आता सविस्तर बातम्या. विनाकारण स्टेटस ठेवू नये. झालं गेलं ते झालं आहे. एखाद्याने स्टेटस ठेवला म्हणजे समाज तसा होत नाही, एवढी शक्ती दाखवण्याची काही आवश्यकता नाही. मराठा समाजाने शांत राहावे आणि दुसऱ्यांना शांत राहा म्हणण्याचे काम नाही. त्यांच्या नेत्यांनी सांगितल्याशिवाय ते शांत राहणार नाही, असे अंतरावली सराटी येथे आमरण उपोषणाला बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केले. पंकजा मुंडे यांच्याबाबत आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्यावरून परळीत बंदची हाक देण्यात आली. यावर जरांगे यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांद्वारे व्यक्त केली.
काही भागामध्ये जरांगे आणि मुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलनं होत आहेत, मोर्चे निघत आहेत. तुमच्याही कानावर आला असेल, वेगवेगळ्या ठिकाणी काल परवापासून त्या बीडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये त्याचं लोण पसरलं पसरलं.
कशामुळं पण?
दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत, मग कुठे सोशल मीडियाच्या स्टेटसवरून असतं, कुठे पोस्टवरून असतं. आज परळी सुद्धा बंदची हाक दिलेली आहे.
आपण कारण मला माहित नाही म्हणून विचारतो.
सोशल मीडियावर
पंकजा मुंडेंच्या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं, Facebook वरती काहीतरी विचित्र बोलणं, अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळं काही गुन्हेही दाखल झाले आणि काही ठिकाणी बंदचं सुद्धा ऐलान करण्यात आलेलं आहे आणि बंद पण होत आहे.
नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे. आजच नाही, माझा विरोधी पहिल्यापासून आहे. असले कोणी कोणाविषयी उगाच स्टेटस ठेवायचे, कोणी कोणाविषयी बोलायचं, मग ते जात कोणची असो, हे नाही केलं पाहिजे. मी आजच नाही, निवडणुकीच्या अगोदर सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला स्टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं. झालं गेलं ते विषय झालाय, पण एखाद्याने टाकलं असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय. एखाद्याने जे टाकलं असेल असतंय ते एखादा अर्ध, म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही. एवढं काय करायची गरज आहे लगेच? तुम्ही बी ठेवलेले आहेतच ना मागं, त्यांनी पण ठेवलेलेच आहेत भरपूर. त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये.
काल नगरमध्ये सुद्धा मराठा समाज.